Kalyan मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आमदार राजू पाटील यांची दुसऱ्यांदा उमेदवारी जाहीर केली आहे. यावेळी स्वतः Raj Thackeray उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आले होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आमदार राजू पाटील यांना दुसऱ्यांदा उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्र सैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमदार राजू पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचे लक्ष ठेवले आहे. त्यातच उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पहिल्यांदा Raj Thackeray Dombivli त येत असल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. याप्रसंगी Manse अध्यक्ष Raj Thackeray, Thane जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव देखील उपस्थित होते.
खरं तर एका उत्साहाने आज सर्व सहकाऱ्यांसोबत आलो. आजच्याच दिवशी 2019ला इथे निकाल लागला होता आणि लोकांनी मला विजयी कौल दिला होता. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि लकी पण आहे. आणि त्या अनुषंगाने आज इथे आलो, सगळे आम्ही फॉर्म भरला आणि त्याच दुधात साखर पडली बोलतो आपण तसे माननीय राजसाहेब पहिल्यांदा आमच्या दोघांचा फॉर्म भरायला इथे आले. त्यामुळे एक आनंदी वातावरणात एक खुशीत आहोत आम्ही. आणि ज्याच्या पाठीमागे माननीय राजसाहेबांचा हात असतो त्यांना आत्मविश्वास तर असतो. त्यामुळे अत्यंत आत्मविश्वासाने पण आम्ही या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आज दोघांनी उमेदवारी अर्ज दाखल केला.
आज सन्माननीय राजसाहेब साहेबांसोबत आज आम्ही ठाण्यात आणि दादानी Dombivli त आम्ही आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मागील 5 वर्ष आम्ही जे काही काम केलं आहे, कोविडच्या काळातलं काम असेल, विविध विषयांवरची आंदोलनं असेल, पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, ही जी काही 5 वर्ष आम्ही जी केलेली कामं आहेत त्या कामाच्या बेसवर आम्ही लोकांकडे जाणार आहोत, मतं मागणार आहोत आणि आम्हाला पुढची 5 वर्ष उत्तम काम करायचं आमच्या शहरांसाठी, त्यासाठी लोकांकडे त्यांची साथ मागणार आहोत. आम्हाला खात्री आहे की लोक आमच्यासोबत उभी राहतील, कारण ज्या काही मागच्या काळात आघाड्या घडल्या, युत्या घडल्या, त्याच्या बाबतीत लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि एक तिसरा पर्याय म्हणून लोक सन्माननीय राजसाहेबांकडे पाहतात, आमच्याकडे पाहतात. तो पूर्ण खात्रीने येणाऱ्या निवडणुकीला आम्ही सामोरे जाऊ आणि विजय मिळवू. मला असं वाटतं की आत्ता जे 2 उमेदवार माझ्या विरोधात आहेत, संजय केळकर आणि राजन विचारे, हे मागच्या निवडणुकीला दोघंही एकत्र होते आणि एकाच गाडीवरनं दोघं जण माझ्या विरोधात प्रचार करत होते. आता दोघं एकमेकांच्या विरोधात प्रचार करणार आहेत. पहिलं त्या दोघांनी एकमेकांचं निपटावं आणि मग माझ्याकडे यावं, मग मी ठरवीन कोणाविरोधात.